काय बाई, सगळा राडा केला या माणसाने.
ए, काय करू राहिली रे?
आले का?
हा मग.
झाली का सुट्टी?
झाली सुट्टी. काय मोकार दमलो त्या ऑफिसमध्ये, दोन जण सुट्टीवर होते, त्या दोघांचं काम मलाच करावं लागलं.
हम्म.
हा मग एक तर तू दुपारी डबा खायला बसलो, भाजी अशी दिली होती त्याला मीठ नाही. नक्की तू काय करते बरं इथं?
झालं?
मी इथं दिवसभर वर्किंगला जायचं आणि तुला नीट स्वयंपाक पण करता येत नाही का? तुला तुझ्या घरचे शिकवलं नाही का भाजीत मीठ पण टाकावं लागतं?
एक मिनटं, मीठ टाकलं होतं, तुम्ही डब्बा दुसऱ्यांचाच खाल्ला असेल.
कायच काय दुसऱ्याचा खाल्ला असेल.
मला माहिती ना तुम्ही किती सुद्धीवर असता आणि किती नाही. हां, ते जाऊ द्या, तुम्हाला काही मला सांगायचं आहे का?
कायच काय सांगायचं इथं? तूच ऑफिसमधून येताना सतरा गोष्टी सांगत राहते मला, हे आणा ते आणा.
नंतर परत मी बोलायला चान्स देणार नाही.
हं? नाही नाही, काही नाही सांगायचं मला तुला, सांग.
ठीक आहे. ते मला शेजारची नवरी वहिनी एक एक काहीतरी म्हणत होते.
काय म्हणत होते?
मला आधी पैसे विकत द्या हजार रुपये, खरंच सांगा.
ही काय ब्लॅकमेलिंग बुवा, आता हजार रुपये दिल्याशिवाय सांग.
तुम्हाला सांगायचं आहे का?
काय म्हणत होते?
हजार रुपये द्या.
ठीक आहे,
नवऱ्याकडून पैसे बघायचे कसे बघा तुम्ही.
मारले तुला फोनपे हजार रुपये.
हां, अहो त्या म्हणत होत्या की तुमच्या सरांना आमच्या सरांबरोबर नाही का फिरायला पाठवत जा.
ठीक आहे, सांग.
त्यांची इतकी ढेरी वाढली ना, ते म्हणे की काय सांगू, जातच नाही.
मला वाट
त्यांना कुत्र्याची लई भीती वाटती, तुमच्या सरांना कुत्र्याची भीती नाही वाटत, म्हणून तुम्हाला सांगते त्यांना पाठवत जा.
मला वाटलं काय सांगायचं होतं नवले वहिनी.
की तुमचे सर तुम्हाला खूप घाबरतात म्हणे ना, त्याच्यामुळे तुमचं सगळं ऐकते ते.
नवले वहिनीने दुसरंच सांगितलं होईल आता. हा नाही जाणार आहे ना मग मी. आम्ही आता जरा व्यायाम सुरू करणार आहे. त्यांची ढेरी वाढली, माझी ढेरी वाढली, आता व्यायाम तर पाहिजे ना शरीराला.
हो ना.
हां, जावं लागणार आहे आता.
ते जाऊ द्या. अहो मी तुम्ही मला म्हणताय तू काय करते काय की हे कलर वगैरे द्यायचं घराला काम काढलंय, दिवसभर इतका राडा होतोय ना, माझं डोकं बंद पडले.
तुला आधीच तुला आधीच सांगितलं तुला आधीच सांगितलं होतं हे असला राडा होतो इथं, धूळ होते, मग हे करायचं का नाही? तूच तूच म्हणली होती मी सगळं हँडल करते म्हणे.
सगळं हँडल करते मी, सगळं म्हटले होते, मी हँडल केलंय ना मग सगळं, आता हँडल विथ केअर केलंय मी सगळं.
मग काय हँडल केलं तू? मग सगळा खाकाना ते तसंच आहे अजून झाडलं नाही तू हे.
मग अहो तुम्ही बघितलं नाही का मी आत्ता तुम्ही आलते वेळेस किती स्वच्छच करत होते ना.
मग घे ना पटकन झाडून.
मग किती वेळ करणार आहे मी, किती वेळ?
किती वेळ मग? मग कोण करणार ते?
मग दोघं जण करू, तुम्ही आलेले पटकन फ्रेश व्हा,
नाही रे बाबा, मी दमलेलो आहे आज ऑफिसमध्ये, माझी अजिबात इच्छा नाही आहे ते असं काम करण्याची.
नाही तर मग मी पण खूप दमते, मी स्वयंपाक नाही करत. जा.
ठीक आहे, मी एक रूम साफ करून देतो, बाकीचं तू कर.
स्वयंपाक अजून स्वयंपाक करायचं आहे, स्वयंपाक कोण करील?
स्वयंपाक नाही करणार मी आता, मी भांडे धुईल, स्वयंपाक नाही करणार.
ते नवनवीन अजून पण एक काहीतरी म्हणत होते.
काय म्हणत होते?
आधी सगळं मला काम करू लागा मगच सांगा मी.
अरे तुला हजार रुपये अजून पाठवतो ना.
नाही, आधी काम करू लागा, हजार रुपये पण पाठवा मग सांगते. मला पैसे लागत नव्हते पण तुम्हीच म्हटले हजार रुपये अजून पाठवतो.
आणि ही चांगली ब्लॅकमेलिंग झाली बुवा आता.
मला पनीरची भाजी लई खावं वाटली, प्लीज करता का?
बरं हे बघ, तुला अजून एक ऑप्शन देतो. मी आता आहे ना भांडे धुतो, स्वयंपाक करतो, फरशी तुला पुसून घ्यावं लागेल.
पोळ्या कोण करीन?
पोळ्या तू करा.
भात पण लावायचा होता.
नाही नाही, तुला एक आयडिया देतो. आता हे पगार झाला ना, तुला कानातले करायचे होते ना, ते करू आपण. हं? तूच कर स्वयंपाक आणि दे आता.
नाही.
तुला कानातले करायचे ना आता, मग काय नवले वहिनीला कानातले करू का मी आता?
मग मला काय मला.
有人。